अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संचमान्य प्रकरणात बॉम्बे उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल, चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण निकाल आपण सविस्तर पाहणार आहोत. पी डी एफ बी समोर समोर सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज सहज पोहोचतील. जी आर परिपत्रक आणि कोर्टाचा निकालाचा थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल पाहूया सविस्तर. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण निकाल. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक माध्यमिक शाळांच्या संचमान्यता, शिक्षक कपात व स्थानांतरण प्रक्रियेबाबत दाखल करण्यात आलेल्या तब्बल सव्वीसहून अधिक संयुक्त व स्वतंत्र याचिकावरील महत्त्वपूर्ण निर्णय आज बॉम्बे उच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय खंडपीठाने मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर व न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे दिला. या निर्णयामुळे जी आर मा पंधरा मार्च दोन हजार चोवीस, जी आर दोन हजार चोवीस तसेच शिक्षकांच्या स्थलांतर कपातीबाबत राज्य शासनाने केलेल्या कारवाईवर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री याचिकामध्ये काय मागण्या होत्या? विविध जिल्ह्यातील शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना, अनुदानित जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समित्या यांनी खालील मुद्द्यावर न्यायालयाचे लक्ष वेधले होते. जी आर दोन हजार चोवीस रद्द करण्याची मागणी. स्टँडर्ड सहा ते आ आठवीसाठी किमान साठ विद्यार्थी असतील तरच तीन पदे देण्याची तरतूद ही आर टी I अधिनियमातील तरतुदींना विरोध असल्याचा दावा. विद्यार्थ्यांची संयुक्त संख्या न घेता फक्त जी आरमधील मापदंड वापरल्यास आरोप. शिक्षकांची कपात, सरप सरप्लस घोषणा थांबवावी. अनेक जण द दहा ते वीस वर्षापासून पदोन्नत किंवा स्थिर असतानाही अचानक सरप्लस घोषित होण्याचा धोका. सरप्लस झाल्यावर प्राथमिक शाळा एक ते पाचमध्ये वर्गणी होण्याच्या भीतीने शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली. खाजगी कंपनीकडे रिस्पॉन्डेंट न नंबर सेवन शिक्षक स्थलांतराची जबाबदारी देऊ नये. झेडपीची कोर कामे खाजगी कंपनीकडे देणे कायद्याच्या कक्षेबाहेर असल्याचा दावा. शाळांची संचमान्यता निश्चित करताना आर टी कायद्याची विसंगती. आर टी नुसार सहावी ते आठवी समूहात भाषा, विज्ञान, गणित, समाजशास्त्र या तीन विषयासाठी किमान तीन शिक्षक नेमणे बंधनकारक आहे. परंतु जी आर दोन हजार चोवीसमुळे शिक्षकांच्या संख्या कमी होत असल्याची शिक्षकांची भूमिका. राज्य सरकारची बाजू न्यायालयात काय सांगितले? सरकारतर्फे दाखल प्रतिज्ञापत्रात सांगण्यात आले की आर टी कलम पंचवीसनुसार pupil teacher R T I P T R कोणत्याही परिस्थितीत बिघडत नाही. विद्यार्थ्यांची संख्या कमी अस नसतानाही शिक्षकांची उपलब्धता जवळच्या शाळेतून रोटेशनल तत्वावर पूर्ण केली जाईल. कोणत्याही शिक्षकाला सेवा समाप्तीचा धोका नाही. फक्त पुनर्नियोजन रिडेप्लॉयमेंट होऊ शकते. आर टी हा विद्यार्थी केंद्रित कायदा आहे. शिक्षकांच्या सेवा हितापेक्षा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित महत्त्वाचे. कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा किंवा विभाग बंद करणे हा आर टी कलम अठरा तीननुसार शासनाचा अधिकार आहे. न्यायालयाचे निरीक्षण. न्यायालयाने खालील मुद्द्यावर विशेष भर दिला. आर टी ए कायदा हा विद्यार्थी केंद्रित शिक्षण संस्थेचा हक्क, दुय्यम शिक्षणाचा हक्क हा मुलाचा असून सरकारवर त्याची पूर्तता करण्याची जबाबदारी आहे. शाळा चालवण्यापेक्षा विद्यार्थ्याच्या हिताला जास्त महत्त्व. P T R pupil teacher R T I R T O अबाधित ठेवणे हा सर्वात मोठी अट. जी आर दोन हजार चोवीसमुळे पी टी आर कुठेही बिघडत नसल्याची सरकारची मांडणी न्यायालयाने नोंदवली. विद्यार्थी संख्या कमी असल्यास शिक्षकांचे पुनर्नियोजन योग्य. शिक्षक सेवा समाप्तीचा कोणताही धोका नाही. सरप्लस घोषित केले तरी शिक्षकांना जवळच्या शाळेत नियुक्ती देणे बंधनकारक. खाजगी कंपनीबाबत मागणी. झेडपीची कोर कामे खाजगी संस्थेकडे देण्याबाबत न्यायालयाने गंभीर प्रश्न उपस्थित केले, परंतु अंतिम निर्णयाच्या भागात त्या संदर्भातील कार्यवाही पुढे पाठविण्याची मुभा ठेवली. निकालाचा सारांश. महत्त्वाचे निष्कर्ष. जी आर दोन हजार चोवीस तात्काळ रद्द करण्यात आले नाही. शिक्षकांच्या सेवा नियमांचे उल्लंघन होत नसल्याचे प्राथमिक निरीक्षण नोंद. सरप्लस शिक्षकांची पुनर्नियुक्ती विद्यार्थी संख्येच्या आधारे योग्य असल्याचे मत. आर टी एमधील किमान तीन विषय शिक्षकांची तरतूद राज्याने पूर्ण करावीच लागेल, यावर न्याय न्यायालयाने भर दिला. शिक्षक कपात, स्थलांतर प्रक्रियेतील सर्व निर्णय विद्यार्थी हिताला सर्वोच्च या तत्वावर द्यावेत. राज्यातील शिक्षकांमध्ये मिश्र प्रतिक्रिया. काही संघटनांनी निकालाचे स्वागत केले, विद्यार्थ्यांच्या हिताला प्राधान्य देणे योग्य असल्याचे म्हटले, तर काही शिक्षक संघटनांनी जी आर दोन हजार चोवीस न रद्द केल्यामुळे नाराजी व्यक्त केली. अनेक भागात अद्यापही शिक्षक कपातीची भीती कायम असून संघटनांनी पुनर्विचार याचिकेची शक्यता नाकारलेली नाही. पुढील पावले. राज्य सरकार आता जी आर दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्याची शक्यता. न्यायालयाने स्पष्ट केले की आर टी अनुपालन बंधनकारक असून संख्या कमी असलेल्या शाळांचे एकत्रीकरण मेरेंगिनी पुढे वाढू शकते. कोर्टाचा निर्णय पाहूया. कोर्टाचा निर्णय. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण निकाल, चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे जजमेंट. हे पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.